भारताच्या इतिहासामध्ये स्वातंत्र्यानंतर पंच्याहत्तर वर्षामध्ये सर्वाधिक बेरोजगारीची टक्केवारी ह्या काळामध्ये आहे. जनता महागाईनं त्रस्त आहे, गुन्हेगारी वाढायला लागलेली आहे, सुपारी भात दर तयार व्हायला लागलेले आहेत, भ्रष्टाचार बोकाळलेला आहे, बदल्यांचा बाजार सुरू झालेला आहे. हे सगळं जनता उघड्या डोळ्यांना बघते आहे आणि जनता काय निर्णय घेणार आहे हे तुम्हाला चार जूनला कळेल. म्हणजे विरोधी पक्षात आहेत त्यांची अवस्था सुंभ जळाला तरी पीळ जात नाही अशी अवस्था. आज फक्त सत्ता नाही म्हणून ते गोड बोलतात, पण सत्ता आली की ते लगेच आपलं रूप दाखवतात. पण मला खात्री आहे दिवटी तर विझणार नाही, पण हा सगळा काळोख मात्र एक ना एक दिवस दूर होईल. हा हा आत्मविश्वास घेऊन मला लोकसभेमध्ये जायचं आहे.
नमस्कार, मॅक्स महाराष्ट्रमध्ये मी सागर गोतपागर आपलं सहर्ष स्वागत करतो. मी सध्या हातकणंगले मतदारसंघामध्ये आलेलो आहे आणि माझ्यासोबत हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उमेदवार माननीय raju shetti साहेब आहेत. स्वागत आहे तुमचं मॅक्स महाराष्ट्रमध्ये.
नमस्कार.
आजपर्यंत मी देशातल्या निवडणुकीतल्या रॅल्या बघतोय, राज्यामधल्या ज्या वेगवेगळ्या नेत्यांच्या रॅल्या आहेत त्या सुरू आहेत, रोड शो सुरू आहेत. ह्या सगळ्या टीव्हीवरती बघत असताना मला तुमचा शेतकऱ्यांचे आंदोलन, शेतकऱ्यांच्यासाठी काढलेले मोर्चे आणि त्यावेळी पायाला फोड आलेले raju shetti हे समोर येत आहेत. ह्या सगळ्या चळवळीतल्या खडतर प्रवासामुळे संसदेतला जो प्रवास आहे तो सोपा झालाय का?
शंभर टक्के सोपा झालेला आहे आणि माझ्या मला आता कसलंही टेन्शन नाही. मी आता उमेदवार आहे म्हणून काही फार म्हणजे परीक्षेला जाण्यापूर्वी विद्यार्थ्याची जशी अवस्था असते तशी काही माझी झालेली नाही. कारण मी मला निवडणुकीची वेगळी अशी तयारीच करावी लागत नाही. नेहमी सतत लोकांच्या मध्ये असतो. फक्त प्रत्येक निवडणुकीत माझं वेगवेगळं चिन्ह असतं. आता ह्यावेळी बाबांनो माझं हे चिन्ह आहे एवढं सांगायला मला फिरायला लागतं एवढंच, बाकी काही टेन्शन नाही.
मी येताना जेव्हा लोकांशी बोलत होतो तेव्हा लोक म्हणत होते की गेल्या पाच वर्षामध्ये हातकणंगले मतदारसंघामध्ये लोकप्रतिनिधीचं अस्तित्वच आम्हाला दिसून आलेलं नाही. त्याचबरोबर संसदेमध्ये शेतकऱ्यांचं जे प्रतिनिधित्व दिसायला पाहिजे होतं, Maharashtra तल्या शेतकऱ्यांचे जे प्रश्न दिसायला पाहिजे होते हे देखील दिसलेलं नाही. ही जी पोकळी आहे या पोकळीबद्दल काय सांगाल?
ही पोकळी अर्थातच माझा पराभव झाल्यामुळे निर्माण झालेली होती, ती आता भरून काढू, दुसरं काय
काय विजन असेल या पाच वर्षातलं?
नाही. या पाच वर्षामध्ये एक तर मला एक काम करायचं आहे, ते म्हणजे आधीच्या दहा वर्षाच्या काळामध्ये दोन गोष्टी मला करून घेता आल्या. एक, भूमी अधिग्रहणाचा कायदा दोन हजार तेरा, जो आतापर्यंतचा भूमी अधिग्रहणाचा इतिहासातला सर्वोत्कृष्ट कायदा आहे आणि तो कायदा करून घेण्यामध्ये त्याच्यामध्ये त्यावेळचे ग्रामीण विकास मंत्री जयराम रमेश यांच्याबरोबर अनेक बैठका आमच्या झाल्या, त्याच्यामध्ये माझा सहभाग होता हे सांगायला मला अभिमान वाटतो. तो कायदा झाला. आता तो कायदा बदलण्याचा प्रयत्न व्हायला लागला आहे, त्याचं रक्षण करणं, तो आहे तसा ठेवणं.
दुसरी गोष्ट, दोन हजार दहा साली ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्यासाठी एफ आर पीच्या संदर्भातला कायदा झाला आणि तो कायदा बनत असताना सुद्धा मी आणि माझ्या विचाराचे असणारे खासदारांनी मिळून आम्ही तीन दिवस संसदेचं कामकाज रोखून धरलेलं होतं. आणि नंतर मग पंतप्रधानांच्या बरोबर झालेल्या बैठकीमध्ये आम्हाला ज्या खटकणाऱ्या गोष्टी होत्या त्या आम्ही दुरुस्त करायला लावल्या आणि आत्ताचा तो एफ आर पीचा कायदा आम्ही मंजूर करून घेतला, ज्याचा फायदा ऊस उत्पादक शेतकऱ्यांना कायमस्वरूपी व्हायला लागलेला आहे. ह्या दोन गोष्टी मी प्रकर्षानं करून घेतल्या. तिसरी गोष्ट माझ्याकडून अर्धी झाली, ती मला पूर्ण करून घ्यायची आहे आणि ते म्हणजे संपूर्ण देशभरातल्या सगळ्या शेतकऱ्यांच्या नेत्यांना एकत्रित करून आम्ही एक चौदा हजार किलोमीटरची अशी यात्रा काढलेली होती देशभरामध्ये. आणि त्या यात्रेच्या दरम्यान आम्ही देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये जाऊन अनेक शेतकरी नेत्यांच्या बरोबर, घटना तज्ज्ञांच्या बरोबर, त्याचबरोबर काही कायदे तज्ज्ञांच्यावर चर्चा करून एका कायद्याचा ड्राफ्ट आम्ही तयार केलेला होता. आणि तो कायदा कायदा म्हणजे M S P guarantee act. आणि तो झाल्यानंतर, तो मसुदा तयार झाल्यानंतर आम्ही अनेक राजकीय पक्षांच्या नेत्यांच्या बरोबर त्याच्यावर चर्चा केल्या, त्याच्या क्लॉज टू क्लॉज त्याच्यावर चर्चा घडवून आणली आम्ही. त्यांच्या काही शिफारशी होत्या, काही सूचना होत्या, त्या स्वीकारल्या, काही स्वीकारल्या, काही नाही स्वीकारल्या. आणि मग त्याच्यानंतर झालेला जो अंतिम ड्राफ्ट होता त्या ड्राफ्टची या सगळ्या पक्षांची मान्यता आम्ही घेतली. एकवीस पक्ष होते, एकवीस पक्षाचे नेते होते, त्यांनी आम्हाला लेखी समर्थन दिलं की हे विधेयक सभागृहात आलं तर आमच्या पक्षाचे सगळेच्या सगळे आमदार त्याचं समर्थन करतील. आणि मग प्रायव्हेट मेंबर बिलाच्या रूपानं मी ते सभागृहामध्ये मांडलं लोकसभेमध्ये दोन हजार अठरा साली. आणि ते चर्चेला येण्यापूर्वीच दुर्दैवानं माझी मुदत संपली. त्याचा जर का कायद्यात रूपांतर झालं, परत पाच वर्ष त्यांनी कुणीच बघितलं नाही, परंतु पुन्हा मला जायचं आहे, पुन्हा ते मांडायचं आहे आणि सरकारकडून तो कायदा मला करून घ्यायचा आहे. तो जर कायदा झाला तर जसा किमान वेतन कायद्यानुसार असंघटित मजुरांना सरकारनं त्याचं एकूण उपजीविका चालेल असा विचार करून जी मजुरी निश्चित केली असते त्याच्यापेक्षा कमी मजुरी देणं हा कायद्यानं गुन्हा आहे. तसंच शेतकऱ्याचा जो काय उत्पादन खर्च आहे तो लक्षात घेऊन शेतकऱ्याच्या प्रत्येक पिकाचा हमीभाव सुद्धा सरकारनं निश्चित केलेला असतो, पण तो हमीभाव अनिवार्य नाही आहे, ती एक शिफारस वजा गोष्ट आहे. ऊस वगळता इतर पिकांना ते गॅरंटेड मिळत नाही. या कायद्यामुळं व सोयाबीन असो, जो भुईमुग असो, ज्वारी असो, बाजरी असो, भात असो किंवा अगदी त्याच्यामध्ये दुधाचा सुद्धा मी समावेश केलेला आहे, यांना सरकारनं जाहीर केलेला हमीभाव द्यावाच लागेल. आणि त्याच्यापेक्षा कमी किमतीत एखाद्या व्यापाऱ्यानं, एखाद्या कंपनीनं जर का तो माल खरेदी केला तर त्याची रवानगी थेट तुरुंगात होईल, असा तो कायदा आहे. तो कायदा मला संसदेमध्ये जाऊन मंजूर करून घ्यायचा आहे, हे माझं प्रमुख उद्दिष्ट आहे. मग बाकीचे विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत, कामगारांचे प्रश्न आहेत, श महागाईचा मुद्दा आहे, शहरी लोकांचे प्रश्न आहेत, छोट्या उद्योजकांचे प्रश्न आहेत, वस्त्रोद्योगाचे प्रश्न आहेत, शेतीचं धोरण आहे, आयात निर्यातीचं धोरण आहे, या सगळ्या विषयावर मला लोकसभेमध्ये चर्चा घडवून आणायची.
एका बाजूला भाजप आहे आणि ते एनडीए मधले पक्ष आहेत, ते सीबीआय असेल, त्यानंतर ईडी असेल, या लावून नेत्यांना त्यांच्याकडे ओढत आहेत, पक्ष फोडत आहेत, प्रादेशिक पक्ष फोडत आहेत. आणि दुसऱ्या बाजूला समविचारी पक्ष जे आहेत त्यांना महाविकास आघाडी असेल किंवा काँग्रेस हे सुद्धा आपल्यामध्ये सामावून घेण्यात अयशस्वी ठरलेले आहेत. काँग्रेसला, महाविकास आघाडीला अजूनही अक्कलदाड उगवलेलीच नाही असं वाटतं का?
याचं कारण जे विरोधी पक्षात आहेत त्यांची अवस्था सुंभ जळाला तरी पीळ जात नाही अशी अवस्था. आज फक्त सत्ता नाही म्हणून ते गोड बोलतात, पण सत्ता आले की ते लगेच आपलं रूप दाखवतात. म्हणून अनेक जण अजूनही त्यांच्याबरोबर यायला तयार नाही. आणि जे आज सत्तेत आहेत त्यांच्या त्यांना एवढे सत्ते सत्ता सत्तेचा एवढा दर्प चढलेला आहे की ते विधिनिषेध सगळं सोडून दिलेला अशी अवस्था आज झालेली आहे. आणि त्यामुळे या सगळ्या पार्श्वभूमीवर, या सगळ्या वादळामध्ये लोकशाहीची दिवटी घेऊन मला त्या ठिकाणी उभा राहायचं आहे. पण मला खात्री आहे दिवटी तर विझणार नाही, पण हा सगळा काळोख मात्र एक ना एक दिवस दूर होईल, हा हा आत्मविश्वास घेऊन मला लोकसभेमध्ये जायचं आहे.
माध्यमामध्ये मोदी जी गॅरंटी देतात, विकासाची गॅरंटी देत आहेत, ती गॅरंटी गावागावामध्ये, खेडोपाड्यामध्ये पोहोचलेली आहे का? आणि या गॅरंटीची गॅरंटी आता मतदारांना, नागरिकांना वाटते का?
यापूर्वीच्या गॅरंटीचं काय, पंधरा लाखाचं काय, दीडपट हमी भावाचं काय, शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करायचं काय, महागाई निम्म्यावर आणायचं काय, बेरोजगारांना रोजगार द्यायचं होतं त्याचं काय झालं, उद्योगधंद्याचं काय, विजेचं बिल कमी करायचं होतं त्याचं काय झालं, शेतकऱ्याचा सातबारा कोरा करायचा होता त्याचं काय झालं. यातली एकही गोष्ट गेल्या दहा वर्षामध्ये ज्यांना करता आली नाही ते आता पुढे काय करणार आहे.
जनतेमध्ये काय भावना आहे? जेव्हा तुम्ही आता लोकांमध्ये जाताय तर भाजपच्या विषयी जनता काय बोलते?
जनता महागाईनं त्रस्त आहे आणि जनता बघते एखाद्या सामान्य माणसानं, एखाद्या उद्योजकानं कर्ज काढलं तर त्याचं घरदार लिलावात काढून त्याचं त्याचा संसार रस्त्यावर आणला जातो. पण एखाद्या उद्योगपतीनं दहावीस हजार कोटीचं कर्ज काढलं तर तो आरामात ते कर्ज राईट अप करतो आणि दुसरा धंदा करायला रिकामा होतो. म्हणजे देशाचं एकूणच बँकिंग व्यवस्था कशी आहे, एकूण आर्थिक धोरण कसं आहे, हे सगळं लोकांना कळालेलं आहे. नुसतं धार्मिक किंवा अन्य संवेदनशील गोष्टीचा मुद्दा उपस्थित करायचा आणि जे रोजमर्रा जिंदगीमधले त्यांचे जे प्रश्न आहेत ते तसेच राहिले आहेत. महागाई प्रचंड वाढायला लागलेली आहे, बे बेरोजगाराचे तांडेच्या तांडे तयार झालेले आहेत. भारताच्या इतिहासामध्ये स्वातंत्र्यानंतर पंच्याहत्तर वर्षामध्ये सर्वाधिक बेरोजगारीची टक्केवारी ह्या काळामध्ये आहे आणि ते सगळं जाणवायला लागले. त्यामुळे गुन्हेगारी वाढायला लागलेली आहे, सुपारी भात दर तयार व्हायला लागलेले आहेत, भ्रष्टाचार बोकाळलेला आहे, बदल्यांचा बाजार सुरू झालेला आहे. हे सगळं जनता उघड्या डोळ्यांना बघते आहे आणि जनता काय निर्णय घेणार आहे हे तुम्हाला चार जूनला कळेल.
Maharashtra मध्ये असं शेतकऱ्याचं एकही घर नाही की ज्या घरामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं केलेल्या कामाचा फायदा झालेला नाही, शेतकरी संघटनेच्या संघर्षाचा फायदा झालेला नाही. या सगळ्या शेतकऱ्यांना, दूध उत्पादक शेतकऱ्यांना आणि जनतेला शेवटी काय आवाहन कराल?
नाही, मी या सरांना एकच सांगेन, तुम्ही जातीच्या, धर्माच्या, पक्षाच्या बंधनातून एकदा बाहेर पडा. त्याशिवाय धोरणावर आधारित राजकारण केल्याशिवाय आपल्याला शेतकऱ्यांना किंवा कष्टकऱ्यांना न्याय मिळणार नाही. हे जातीभीतीचं राजकारण फारसं फायद्याचं नाही आहे, उलट त्याचा तोटाच होतो. आणि हे ज्यावेळी शेतकऱ्यांच्या, शेतमजुरांच्या लक्षात येईल त्यावेळी या देशाचा पंतप्रधान हा शेतात काम करणाऱ्या शेतकऱ्याकडे आणि शेतमजुराकडे लक्ष ठेवून, नजर ठेवूनच धोरण राबवेल. आणि तो दिवस यायचा असेल तर पहिल्यांदा शेतकऱ्यांनी जातीपातीच्या पलीकडे राजकारण करायला शिकलं पाहिजे, एवढंच मी सांगेन.
धन्यवाद, तुम्ही MaxMaharashtra सोबत बोलला. तर हे होते raju shetti. मी इथेच थांबतो, पाहत राहा MaxMaharashtra.